शेतकऱ्यांची परिस्थिती जर बघितली तर फार दयनीय व्हायला लागली ही वस्तुस्थिती आहे. आज ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्याशी आणि शेतीशी संबंधित आहेत त्या सगळ्या बाबींकडं केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं अक्षम्य एवढं दुर्लक्ष झालेलं आहे. आज पवार साहेब हे एकमेव नेता आपल्या देशामध्ये आहे, ते आपल्या इथं काय परिस्थिती आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कुणाच्या हातामध्ये या जिल्ह्याची सगळी सूत्र, जिल्ह्याची सगळी जी काही म्हणजे जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या कुणाकडे द्यायच्या हा निर्णय आपल्याला या निवडणुकीतनं घ्यायचा आहे. आणि आतापर्यंत आपण जर बघितलं तर या जिल्ह्याला तारण्याचं काम पूर्वी काँग्रेस होती, त्याच्यानंतर काँग्रेसमधनंच धाकटा भाऊ म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस झाली आणि या दोनच पक्षांनी खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्याला न्याय न्याय दिलेला ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज आपल्या या दोन्ही पक्षांचे शेतकरी संघटना, आर पी I या सर्व आपल्या मित्र पक्षांचे उमेदवार म्हणून उदयनराजे या निवडणुकीत आपल्या समोर आहेत. गेले दहा वर्ष ते खासदार म्हणून काम करतात आणि नक्कीच त्यांची ओळख किंवा त्यांचं कामाच्या बाबतीत काही मी आपल्याला सांगायला पाहिजे असे नाही, त्यांना संपूर्ण जिल्हा हा चांगल्या पद्धतीनं खासदार साहेबांना ओळखतो, त्यांचं काम सगळ्यांनी बघितलेलं आहे. नक्कीच आता जे शिंदे साहेबांनी सांगितलं की मोठ्या मताधिक्यानं उदयनराजे विजयी होतील त्याबद्दल कुणाच्याच मनामध्ये शंका नाही. मला आता खालनं कोणीतरी चिठ्ठी पाठवली की मगाशी पण फोनवर म्हटलं अजितरावच म्हटले की बाबांबरोबर मिसळ खाल्ली तर, पण अजितराव ज्या हॉटेलमध्ये आम्ही दोघं मिसळ खायला गेलो होतो तो नगरसेवक उदयनराजेंचा आहे, त्यामुळे शेवटी मिसळ आम्ही महाराजांच्याच नगरसेवकाच्या हॉटेलमध्ये खाल्ली, मग मिसळ ही त्यांचीच होती असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. त्यामुळे तसं काही मिसळ खाल्ली आणि आता मी तर खाल्ली नाही, मी तर पोहे खाल्ले, तुम्ही ते अजून व्हिडिओ तपासा, मी काय मिसळ खाल्ली नाही, मी पोहे खाल्ले नुसते. ते मिसळ एक तर मला ते सकाळी सकाळी एकदम तिखट खायचं आपल्याला काय ते जरा मानसिकता आपली होत नाही, त्यामुळं आज एवढंच आहे की आज सातारा तालुका असेल, जावळी तालुका असेल, माझा मतदारसंघ जो आहे हा नक्कीच खासदार साहेबांच्या मागं ताकदीनं उभा राहील. आणि काही जरी कुणी सांगत असलं, बोलत असलं तरी या जिल्ह्याला कैलासवासी भाऊसाहेब महाराजांनी आपली एक वेगळी ओळख या जिल्ह्यामध्ये निर्माण साहेबांचा सिंहाचा वाटा आहे हे आम्ही कधी विसरू शकणार नाही. आणि म्हणून आम्ही सर्वजण म्हणजे मी असेन, बाळासाहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, आम्ही सर्वजण आपले उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांच्या मागं पूर्णपणे ताकदीने आहे आणि आपण सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याच पद्धतीनं ताकदीनं खासदार साहेबांच्या मध्ये मागे उभं राहा आणि त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या एवढंच सांगतो. आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वजणांचे आभार मानून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज साहेब. राज्य करू आचारांचे राज्य युक्त विनंती करतो, आपण महाराज साहेब सखोल मार्गदर्शन करावं.
मी व्यक्तिशः माझ्या वतीने आणि उपस्थित सर्वांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज या गावाचं ग्रामदैवत खंडोबाराया, कैलासवासी यशवंतराव चव्हाण, आदरणीय पवारसाहेब या विनंतीचा मान राखून आपण सर्वजण, सर्व मान्यवर आपण वेळात वेळ काढून ह्या ठिकाणी आलात, आपला बहुमोल वेळ खर्च केला त्याबद्दल घटक पक्ष, मित्र पक्ष ह्या सर्वांचे सर्व पदाधिकारी आणि खऱ्या अर्थाने प्रश्नचिन्ह निर्माण झालाय की थोडंसं पुण्य काम झालं असावं म्हणून एवढ्या मोठ्या घराण्यात याचा योग आम्हाला लाभला. पण आम्ही काय सुपर ठेवा या ठिकाणी पाटण तालुक्यात कोणाला पण विचारा काय बोलले, काय बोलावं माणसाने, आणि ह्यांना तुम्ही लोकप्रतिनिधी देणार होते. काय म्हणाले माहिती, गोळ्या खाल्ल्याशिवाय जाऊन दे, काय करायचं. आणि आज ज्यांच्याबद्दल असे उद्गार तालुक्याचे प्रचार प्रमुख या ठिकाणी आमचे मित्र शशिकांत शिंदे, आयुष्य ज्यांनी पीळ देणं फार महत्वाचं आहे, पण ह्यांनी पीळ देऊन देऊन माथाडींना पिळून टाकलं. त्या म्हणले काय आहे काय चमचा काय तुमचं, चला जाऊया आपला स्वभाव, चला चला मला पण नाश्त्याला जायचं, चला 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 चला. गेले आपले बाबा. त्यांना म्हणलं कुठं, चला जाऊ मिसळ खाऊ. म्हणले बाबा चला जाऊ, एवढा आग्रह करताय लोकशाही म्हणल्यानंतर काय गेलं पाहिजे. परत तुम्ही म्हणणार तुमचं तुमचे रुसवे काढ फुगे काढण्यापेक्षा जाऊ, पण मनात खोट होती, खोट. मिसळ खाता खाता लागला बाबांना आणि म्हणून नरेंद्र पाटील पैलवान साहेब, वेळ तर निघाला तुमचा बार फुसका. आता हे सगळे झाले, शिल्लक आता दोन लोक राहतात आहे व्यासपीठावरती. बाळासाहेबांच्या बद्दल कोणी बोलायला धाडस करू शकत नाही. का? गांधीजींबद्दल कोणी बोलायचं धाडस करतं का? हा, एखाद्या मायासारख्याबद्दल बोलेल, ह्यांच्यासारख्याबद्दल बोलेल. नेहमी प्रिन्सिपली करेक्ट, म्हणून जाऊन द्या. आता उरलं कोण? थांबा थांबा थांबा, काय काय तुम्ही शिट्ट्या बिट्ट्या काय गावलीचा कार्यक्रम आहे. मग आजच्या वर्तमानपत्र बहुतेक आता उदयनराजेंना देश सोडून जावं लागणार. मी म्हणलं देश सोडून जावं लागणार, देश का? परत वाचलं, देश सोडून जावं लागणार. आपण कशा करता, कशा करता मला सांगा ना. हा ठीक आहे, जर बायकोनी पासपोर्ट दिला मला तर सुट्टीसाठी जाईन. आणि ते सुद्धा मिशीवाल्यांनी जे पिळून पैसे मला जे पिळलेले पैसे दिले, चकट भूमधी एक चक्कर मारे आम्ही सगळेच जाऊ. पण देश सोडून जावं लागणार ह्यांना का? तर पाच वर्षापूर्वीचा काळ आठवा. पाच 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 वर्षापूर्वी मन की बात, असं करू तसं करू, वा खूप लांब लचक आश्वासन दिले. दोन कोटी पंधरा लाख, अजून किती आश्वासन दिले माहित नाही. खिरापत वाटली, पण तुम्ही केलं काय तर लोकांची लोकांचा विश्वासघात केला. लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला, एवढा विश्वास ठेवला की संपूर्ण बहुमत तुम्हाला दिलं. तरुणच्या ऐन उमेदीचं म्हणजे झेप घेण्याचं जे वय होतं हा व्यक्ती कसा वागलाय, कसं यांनी केलंय, त्याच्यावरनं त्याची ओळख जमकळते. ह्यांची काय ओळख आहे? मगाशी बाबांनी सांगितलं, आनंदरावांनी, अनेक लोकांनी सांगितलं, टीव्ही बीव्ही हे ते केलं कोणी? आज यांना सांगायला सोपं वाटतं की संपूर्ण आयतं संपूर्ण आल्यानंतर मग नुसतं सगळं सांगणं, मी केलं, हे केलं, ते केलं. पण मूर्त मेढ रवली कोणी? ती जर रवली नसती ते दिसलं असतं का? आणि मग ह्या ते सुद्धा मी सांगतो, चला ते सुद्धा आपण सोडून द्या, पण ह्या पाच वर्षामध्ये एवढं मोठं बहुमत तुम्हाला संपूर्ण जनतेने भीती वाटते का नाही? हो वाटते का नाही? डस्कीन उभं जागा होतो. अरे बापा काय आहे ना, पहिलं आपण स्वतःला चेक करतो आहे का नाही. असंच एक रात्री असंच होती, ती रात्र आठवा. सगळे म्हणले आता काय, टीव्ही लावला, नोटाबंदी, जीएसटी, रेरा, धोरण आखायच्या अगोदर यांनी शेतकऱ्यांचं तोरण बांधून टाकलं. कशाचं तोरण बांधलं? आत्महत्येचं. काय चाललंय काय? की बात नव्हती, ती होती धन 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 की बात. स्वतःच्या जवळच्या बगल बच्चांना राष्ट्राची संपूर्ण संपत्ती विकली आणि एवढं मोठं पाप केलं. ते व्याजाच्या माध्यमातून तरुणांना फ्री एज्युकेशन, संपूर्ण फ्री मेडिकल एड, ज्याच्यामुळं आज फक्त पैसे अभावी कित्येक लोक मृत्युमुखी जातात, पोटाचे खळगे भरता येत नाही, त्यांना भरपूर पोट भरभरून त्यांना दोन त्यांचं आपण जेवण देऊ शकतो. का शक्य नाही? तुम्ही मनात आणलं म्हणून बहुमत मिळालं. तुम्ही मनात आणा, हे नाही करून दाखवलं तर नाव सांगणार नाही, हे फक्त मिशाला पीळ देणार. तुम्ही फक्त हे मनात आणा, तर नाही करून दाखवलं तर मिशा काय भुया पण ठेवणार नाही हा udayanraje. त्याची वाट बघू नका, ती वेळ येऊन देणार नाही. त्याच्या अगोदर हे करून दाखवणार आणि हे सगळे करून दाखवणार. एवढी धमक आमच्या सगळ्यांमध्ये आहे. मिशा पेळ वा बघतो अर्ध वैयक्तिक बदनामी हे ते असं तसं वा.
चांगलंय मिशा, चांगलंय चांगलंय. काय भीताल वक्तव्य, जेव्हा काय बोलण्यासारखं नसतं आणि कुठल्या कामात कामातनं तुम्ही निर्माण तुम्ही काय काम केलं नसतं तेव्हा नुसतं बेछूट आरोप, चारित्र्य हनन. मग आम्ही सुद्धा दोघं म्हणू शकलो असतो ना, आम्ही छत्रपती कुटुंबातले, आम्ही वारस आहोत, त्यामुळे तुम्ही मावळे आहोत, तुमचे पूर्वज होते. आम्ही असं कधी म्हणलो नाही. आम्ही कामातनं उभं राहिलो, आम्ही कामातनं उभं राहिलो. ह्यांनी सुद्धा आदरणीय कैलासवासी अण्णासाहेब पाटलांबद्दल आम्हाला आदर आहे, एक विचार दिला असंघटित कामगारांना न्याय मिळवून देण्याचा. पण ह्याला सगळं पाठबळ बाकीच्यांनी दिलं ना. मी त्यांचा मुलगा आहे, मला माझी गाठ आहे, गाठ मी त्यामुळं तुम्हाला सांगतो, एक लक्षात घ्या, पहिलं खुर्चीवर बसतानाच अशी गाठ मारली आहे ना, न सुटणारी गाठ आहे. त्यांच्या गाठी काय करतात. पण खऱ्या अर्थानं आज हा देश वाचवण्याची वेळ आली. आत्ता नाही तर कधी नाही, नाव ऑर नेव्हर. असंच एक परिस्थिती, पाच मिनिटं राहिले, अशीच परिस्थिती थोडंसं जरा इतिहासात जाऊन तुम्ही वळून पहा. रशियांची देखरेख करायचं, जी तुमची करंगळी पकडून चालायला शिक आता कुठं तरी शिकलेत त्यांना आज जरी तुमच्या कुटुंबातले घटक असले तर उद्या ह्या देशाचा भविष्य काय लक्षात ठेवा. अशी दयनीय अवस्था केली की दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती आणून सोडले. अक्षय सांगतोय, मेहरबानी करा प्लीज, देश वाचवा. आणि ह्या सगळ्यांना ज्यांनी ही अवस्था केली त्यांना अशा ठिकाणी त्यांना हद्दपार करा. मला हद्दपार मला सांगणारे जे म्हणतात आहे की ह्यांना देश सोडून जावं लागणार, देवा शपथ सांगतो ह्यांची अशी अवस्था होणार की ह्यांना देश सोडून जाण्यापलीकडं ह्यांना गत्यंतर ठेव नसणार, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि एक लक्षात घ्या, लाट बीट कोणाची लाट नाही, लाट कोणाची नाही. लहानपणापासून मी ऐकत आलोय, लाट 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 नाही, लाट फक्त समुद्राची लाट असते. तुम्ही एकत्र फक्त उभं राहिला तर हे सगळे लाट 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 कापतील. कारण की ह्यांनी आजपर्यंत या पाच जर काय केलं असेल तर या देशाला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना लाट ल, आता ह्यांना लाटा आणि चांगले लोक पाठवा. म्हणजे चेष्टा करतोय, पण त्या त्या जमेत माझा पण नंबर द्या, एवढंच या ठिकाणी सांगतो. चेष्टा जाऊन द्या, पण खऱ्या अर्थाने मनापासून बोललो, आपण ऐकून गेलं. आणि मला खरं वाटत नाही ह्या लोकांनी शिट्ट्या वगैरे ठीक आहे, पण एवढे दिग्गज लोक समोर बसताना त्या व्यासपीठावरती बसलेले असताना त्यात शशिकांत शिंदे आणि बाळासाहेब पाटील एवढं माझं मन एक एक शब्द ऐकून घेतला, वा, माझ्या जीवनाचं सार्थक झालं. मला तर मला असं वाटतं की मला जीवन पुरस्कार मिळाला मिळाल्यासारखं झालं. बस एवढंच बोलतो आणि असंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो की भरभरून तुमच्या सगळ्यांची प्रगती व्हावी, असंच आपलं प्रेम राहू द्या. आपल्या प्रेमामुळं एक प्रकारची ऊर्जा मिळते, त्या ऊर्जेच्या माध्यमातून तुमची सेवा करायची संधी प्राप्त होती आणि मिळते. धन्यवाद. जय हिंद. पुन्हा एकदा.
व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील मनपूर्वक स्वागत करतो आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय संचालक भास्करराव बडवे.
आज या ठिकाणी आजच्या.